amaravati शहरासह जिल्ह्यात मोकाट श्वानांचा उपद्रव दिवसेंदिवस गंभीर रूप धारण करत आहे. त्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे.
amaravati शहरासह जिल्ह्यात मोकाट श्वानांचा उपद्रव दिवसेंदिवस गंभीर रूप धारण करत असून नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. आरोग्य विभागाच्या अहवालानुसार गेल्या केवळ 7 महिन्यांत तब्बल 15,000हून अधिक नागरिकांना मोकाट श्वानांनी चावा घेतलाय. ही आकडेवारी धक्कादायक असून महानगरपालिकेच्या हलगर्जी कारभारावर बोट ठेवणारी आहे. शहरातील विविध चौकांमध्ये विशेषतः बसस्थानक, बाजारपेठा, रस्त्यांवरील कडेला आणि वसाहतीत मोकाट श्वानांचे कळप खुलेआम फिरताना दिसतात. दुचाकीस्वारांवर झडप घेण्याच्या अनेक घटना समोर आल्यात. यामुळे वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रात्रीच्या वेळी तर काही भागात नागरिक फिरायलाही धजावत नाहीये.